जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांचे कामकाज समाधानकारक नसल्याचे कारण पुढे देत जुन्नरचे आमदार शरद सोनावणे यांनी त्यांच्या बदलीची मागणी केली आहे. याबाबत आपल्या आवाजशी बोलताना काय म्हणाले आमदार शरद सोनावणे, पाहूयात.
मागच्या पंधरवड्यामध्ये खानापूर येथे तब्बल 14 मेट्रिक टन धान्याचा साठा पकडला. तो साठा जुन्नर तहसील कचेरीतला असल्याचाच पुराव्यानिशी सिद्ध झालेला आहे. त्याचबरोबर 5000 रिकामं बाडदान त्या ठिकाणी सापडले, वजन काटा सापडलाय, दोरा सापडलाय, मोठं रॅकेट उघड झालंय. मात्र महसूल विभागाने म्हणावी अशी कारवाई केली नाही. याविषयी आपण काय सांगाल?
कथा छापा पडला, छापा झाला, त्या कार्यकालामध्ये मी मुंबई या ठिकाणी अधिवेशनाला होतो आणि मला ह्या बाबतीमध्ये तहसीलकडून अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीचं निवेदन किंवा त्याचं म्हणणं, खरं तर लोकप्रतिनिधीला झालेल्या संवेदनशील घटनेच्या बाबतीमध्ये पोलीस स्टेशन असेल किंवा तहसीलनी कळवलं पाहिजे. पोलिसांनी मला कळवलं, पण तहसीलने मला गेले 8 दिवस झाले या बाबतीमध्ये काय केलं काय नाही केलं याचं मला बिलकुल सुद्धा त्या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं नाही. एक बाब ही आहे. दुसरी गोष्ट की ही महिला असलेली जी व्यक्ती आज तहसील पदावर जी आली, आल्यानंतर मला त्यांनी हातपाय जोडून सांगितलं की साहेब मला माझ्या कामाला एकदा संधी तुम्ही देऊन तर पहा. मी म्हटलं चला महिला आहे, छत्रपती शिवरायांचा स्वराज्याचा तालुका आहे, महिलांचा सन्मान व्हायला पाहिजे, आपण संधी तर देऊन पाहू. पण मला असं वाटतं की पुनर्वसनाच्या खात्याकडून आलेल्या ह्या महिलेला म्हणजे सन्माननीय तहसीलदार मॅडमला मी पाहतोय की पंचनाम्यापासून टँकरपासून आतापर्यंत लोकांचे मागच्या वेळेला जे याचे आपल्या जो मागच्या वेळेला जो याचा निसर्गाचा जो गारपिटीचा हल्ला झाला त्याच्यामध्ये डाळिंब आणि द्राक्षाचं मोठं नुकसान झालं, त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नाहीत. त्या बाबतीमध्ये मी त्यांना अनेक वेळा फोन केला. त्याच्यानंतर आता ही कालची घटना जी आहे खानापूरची, तुम्ही जे म्हटले ते की आपल्या रेस्टिंगचा काळा बाजार, त्यानंतर दुसरी गोष्ट की काळवाडीला आदर्श गाव मी जे नोंदवलं त्या आदर्श गावामध्ये गेले 8 दिवस रस्ता उघडून ठेवला. जवळजवळ 400 एकर जमीन असल्या 300-400 एकरच्या शेतकऱ्यांना तिथं जाता येत नव्हतं, रस्ता बंद पडला होता. अशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टीच्या ज्या संवेदनशील भूमिका होत्या त्याच्यामध्ये, किंवा केवाडीसारखं गाव मागच्या वेळेला 2 गटाच्या तुंबळ युद्धामुळं गेले 5-7 वर्ष तिथे यात्रा होत नव्हती, पण ते दोन्ही गट म्हणत होते की आम्हाला यात्रा भरवायची. एक गट त्या बाबतीमध्ये अजूनही निरुत्साही होता. परंतु जर ह्या पारंपरिक जर समजा आपण यात्रा जर बंद पाडल्या तर ह्या यात्रेची मजा ग्रामीण भागातली निघून जाईल. म्हणून त्या दोन गटांना कसं आपलं असं करावं, जर तुमच्या लेवलला ते मिटलं नाही तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या कानावर घातलं पाहिजे ना. तुम्ही दुसऱ्या दिवशी त्यांना तातडीने ऑर्डर करता, म्हणता सही करा इथे, मी यात्रा होऊन देणार नाही. मला एक लक्षात आलेलं नाही की आता ही महिला तहसीलदार असल्यामुळे मला आता माझं असं आहे थोडेसे मला बंधनं पडतात. पुरुष वर्गाला महिलांशी बोलताना बंधनं पडतात. कुठल्या वेळी अवेळी घटना ज्यावेळी तालुक्यात घडते, मग बिबट्याचे हल्ले असतील किंवा एखादा आग लागली म्हणा किंवा एखाद्या असे छापे म्हणा, अशा वेगळ्या वेगळ्या अडचणी ज्यावेळेला आपल्यासमोर येतात त्यावेळेला महिलेने आपला जॉब डन करत असताना मग किती वाजले हे म्हणण्यापेक्षा मी साहेबांना काय सांगितलं पाहिजे, माझ्या वरती असलेल्या मी माझ्या व्हिजिलन्स टीमला म्हणजे मग प्रांत असेल, कलेक्टर असेल, मी त्यांना काय सांगितलं पाहिजे? मला अतिशय दुर्दैवाने सांगावं लागते की त्यांना ह्या तालुक्याचं गांभीर्यच नाही, त्यांना हे लक्षातच येत नाही आहे की बाबा ही साखळी आहे, ही चेन आहे, एका बाजूला वरती माझं महसूल खाते तर दुसऱ्या बाजूला मला समन्वय साधणारे 4 लाख लोकांमध्ये निवडून आले लोकप्रतिनिधी आहे. त्यांना मुळात गावन गाव, माणसं माणसं, लोकन लोक, अजून त्यांना कल्पना नाही की कुठलं गाव आणि कुठली माणसं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण एखादी घटना घडत असेल आपण काय निर्णय, कुणाची मदत घेतली पाहिजे, तर तिथं विश्वासू असलेल्या आपल्याला लोकप्रतिनिधीची मदत घेतली पाहिजे. आणि आलेल्या प्रसंगाला आपल्याला सामोरं जात असताना त्यांच्या कानावर हे सगळं घालून त्याचा आपल्याला निर्वाळा करावा लागेल. पण मी पाहतोय गेल्या 3 महिन्यापासून, फेब्रुवारी महिन्यापासून आता एप्रिल लागलाय, या 3 महिन्यामध्ये त्यांच्या कामाची पद्धत आणि त्यांना काम करण्याचा जो मी पाहतोय किंवा मधला तलाठीचा झालेला जो प्रकार आहे, रातोरात ज्यावेळेला तो तलाठी बनाव करून इथून ज्यावेळेला त्या ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन इथून जातपर्यंत ओरडायचं नाटक केलं, तिथून शांतपणे झोपून गेला आणि तिथं जाऊन तिथं बनाव त्याने केला आणि त्याच्या संघटनेने जे आता जो नाटक रचलं, मला हे कळत नाही की हे अशी काम न करणाऱ्या माणसांना तुम्ही पाठीशी घालत असाल आणि तुम्हाला जर समजा समन्वयाचा जर प्रादुर्भाव लक्षात येत नसेल. आज सुद्धा मी त्यांना फोन करून विचारलं की बाबा एवढी घटना मोठी झाली बिबट्याच्या हल्ल्याची आणि त्या हल्ल्याच्या संदर्भातल्या बिबट्या निवेदन तुमच्याकडे आलं, त्या निवेदनात तुम्ही मला का नाही खुलासा कळवला, फोन तर करायला पाहिजे ना कमीत कमी की साहेब असं असं निवेदन आलंय, ते संघटना याच्यावर जायची, संपावर जायची म्हणते, तर थोडंसं तुम्ही जरा त्यांना बोलवून भेटून घ्या, काय असेल ती चर्चा करून घ्या, कारण शेवटी घटना अतिशय ताजी आहे आणि घटना अतिशय तीव्र आहे. मला ही बाहेरून गोष्ट ज्यावेळेला कळली 4 लोकांकडून, त्यावेळेला मी त्यांना फोन केला तर ते मला म्हटले की दिवसभर मला एवढं काम आहे की मला तुम्हाला हे सांगायला मला वेळच नाही मिळाला. तर या अशा पद्धतीचं उत्तर जर समजा त्या चेअरपर्सन देत असेल तहसीलदार, किंवा जर समजा काळवाडीच्या बाबतीमध्ये काही लोकांनी फोन केले, काही पत्रकारांनी फोन केले, तर ते म्हटले की मला तेवढंच काम आहे का. आत्तापर्यंत त्याच्या माझ्या अनुभवामध्ये 15 वर्षामध्ये अशा पद्धतीचा वागणुकीचा तहसील मी तर कधी आजपर्यंत पाहिलेला नाही आणि म्हणून त्याच्या कामावर मी बिलकुल समाधानी नाही. मला हे कळत नाही, चांगला अधिकारी तर कुणाला नको आहे. प्रांत चांगलं काम करतायत, सौरवराव कलेक्टर चांगलं काम करतायत, वरती ते जीत साहेब चांगलं काम करतायत, जी माणसं चांगले चांगले अनुभव आले, इथून मागचे जे तहसील होते प्रल्हाद हिरामले त्यांनी चांगलं काम केलं, इथं जुन्नरला पोलीस स्टेशनला पिंगळे होते त्यांनी चांगलं काम केलं. जी माणसं चांगलं काम करतात अधिकारी म्हणून त्यांना चांगलं म्हणणं, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणं ही आमची जबाबदारीच आहे, आमचं कर्तव्यच आहे. पण ज्या माणसांना जर समजा युगो आहे, ज्या माणसांना जर ही व्यवस्थाच कळत नसेल, या माणसांना जर सर्वसामान्य माणूसच कळत नसेल आणि विषय म्हणजे ज्या गोष्टीचा अभ्यास नसेल, अशा माणसाच्या बाबतीमध्ये तक्रार करण्यापेक्षा उद्या एखादा प्रसंग ओढवण्यापेक्षा तो वेळेत त्या प्रसंगामधून सावरून त्याचा निर्णय घेणं माझ्या दृष्टीने कधी योग्यतेचं राहील. आणि माझं पूर्वीपासूनच त्यांना विरोध होता, त्याचं कारण असं होतं, मी त्यांना म्हटलं मॅडम की तुम्ही पुनर्वसनावरून आलाय, तुम्ही एखाद्या दुसऱ्या ठिकाणी काम करायला पाहिजे होतं, त्याच्यानंतर तुम्ही जुन्नर हा मोठा तुम्हाला मी सांगतो, ग्रामीण पुणे जिल्ह्याचा सगळ्यात मोठा क्षेत्रफळाचा तालुका जर कुठला असेल तर जुन्नर आहे. इथे हिंदू मुस्लिमचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथे आमचे ठाकर समाजात मोठ्या प्रमाणात आहे. हे आमचे 55 गावाची वरती आहेत आदिवासी बांधवांची, त्यांचा प्रश्न वेगळा आहे. इथे अनेक घडामोडींना सामोरं जावं लागतं, म्हणून इथे तुम्ही काम करत असताना क्षेत्रफळावाईज तुम्हाला हे झेपणार नाही असं मी त्यांना पहिल्याच भेटीमध्ये अति प्रामाणिकपणे सांगितलं होतं. घटना घडली तर मी रात्री 2 वाजता तुम्हाला कसा फोन करावा मॅडम, तुम्ही महिला आहेत, मी पुरुष आहे, त्यामुळे मला ते योग्य वाटत नाही. ते म्हणले साहेब मला एकदा संधी देऊन बघा, तुम्हाला जर माझं नाही काम एक महिन्यामध्ये बरं वाटलं तर मग तुम्ही जे सांगाल ते तुम्ही कळवाल त्या पद्धतीने तुम्ही मला आता मी MT बसेल, घरी बसेल, मग माझं नुकसान होईल. मग त्यांच्या नुकसानीचा आणि त्यांच्या असलेल्या स्वभावाचा मी विचार करून कमीत कमी महिला आहे तर तिला कमीत कमी एक संधी द्यावी आणि म्हणून 2-3 जवळच्या इथल्याच असलेल्या डेप्युटी डिवाइस बाकीच्या ज्या नायब तहसीलदार या लोकांनी प्रांताने मला सांगितलं साहेब एकदा संधी तर देऊन बघा, बघूया आपण. पण मला त्यांच्याबद्दल बाकी इतर काय बोलण्यापेक्षा ह्या तालुका सांभाळायला ते सक्षम नाहीत आणि उद्या एखादा अनुचित प्रकार लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या अवतीभोवती संशयाच्या निमित्ताने किंवा दुसऱ्याच्या काही चुकीच्या निमित्ताने ह्या लोकशाहीतून घडू नये या काळजीसाठी खरं तर मला त्यांची अतिशय तातडीने बदली हवी आहे.
जुन्नरमध्ये चाललेला हा लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यातला संघर्ष यावर आपल्या आवाजची बारीक नजर असणार आहे. तुम्ही पाहत राहा Aapla Awaj, हा तुमची साथ आमची. धन्यवाद.